Best comedy reel creator आणि नामांकन आहेत.
Laughter please.
A V please.
A V please.
Best comedy नामांकन आहेत सानिका करवदे, रील्स मालवणी, मनीष सावंत, सरिता वाडेकर, विराज वेटे, बंटी कांबळी, शुभम राऊळ.
बघूया.
विजेते आहेत.
खूप सस्पेन्स क्रिएट करतात हे.
तुम्ही नाव जाहीर करा.
नावच वेगळी घातलाय तुम्ही याच्यात.
नाही नाही, तुम्ही नाव
तुम्ही आता बिंदास विश्वास ठेवून नाव घ्या, येतील
हा,
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या,
बरोबर.
शंतनू गरज नाही रे तुझी.
नाव घ्या.
गौरेश कांबळी.
वाडीतले लोक बोलतात मी बदलल्या बदलल्यासारखं वाटतंय, तुमका काय वाटतं मांत्रिकांनो?
एकदा आपण त्यांची एव्ही बघूया.
बँडवाले असंही मी मांत्रिक नाही.
आता त्याचं नाव बंटी आहे, त्याला आम्ही काय करणार?
अरे मासे उडवा, पण मी खरंच बदलल्यासारखं वाटतंय काय? <laughs>
हा, काहीतरी गडबड तर हा.
हा, मग दुरुस्त करा.
तुझ्याकडे आता पाच करोड असते तर तू काय केलं असतं?
तुझ्या वांगडा पकांडे मारीत बसलोय नसतं.
वा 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 वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अभिनंदन गौरेश कांबळी यांचं. विजेत्यांव्यतिरिक्त नाम.